शुभेच्छा देतो. अमर हबीब हे भारतभर चळवळीमध्ये असणारा चळवळीतला एक मोठा कार्यकर्ता, नेता नाही म्हणताय. ते शरद जोशी बरोबर काम करत होते. नंतर शरद जोशीच्या दिशा बदलल्यावर ते जरा बाजूला झाले, कारण ते शरद जोशी कुठं कुठं फिर आपल्याकडे लोक कुठं फिरतील याचा नियम नाही, पण अमर हबीब आहेत तिथंच आहेत आणि अनेक वर्षापासून मी अमर हबीब आहे. मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे, माझी भूमिका मी बदलणार नाही. त्यांनी ती परिशिष्टावरती शेतीविषयक जी पुस्तिका लिहिली ती पुस्तिका त्यांनी मला दिली, मी वाचली, त्यांना म्हणालो की माझे काही मतभेद आहेत. ते माझ्याकडे घरी आले आणि दोन तास चर्चा केली आणि मला ते समजावून सांगितलं आणि मी त्यानंतर स्तब्ध झालो की तुमचं म्हणणं बरोबर आहे की या परिशिष्टामध्ये, भारतीय राज्यघटनेच्या परिशिष्टामध्ये दुरुस्ती करून ते यायला नको होतं, आल्यामुळे शेतकऱ्याच्या काय अडचणी झाल्या, कमाल जमीन धारणा आणि किमान जमीन धारणा हा जो कायदा आला याचे किती परिणाम झाले, हे सगळं त्यांच्याकडून अभ्यासावं. शेतीचा बारीक अभ्यास, त्यांना शेती आहे की नाही मला माहित नाही, शेती नसलेला माणूस शेतकऱ्यांच्यासाठी एवढा मोठा संघर्ष करतो आणि किसान शेतकरी संघटनेतून दूर गेल्यावर किसान पुत्र आंदोलन सुरू करतो आणि महाराष्ट्रभर त्याला एक जाळं निर्माण करून काम करतो. भारतातल्या एका चळवळीशी म्हणून नाही, नामांतराच्या चळवळीशी त्यांचा संबंध आला, आणीबाणीच्या याच्यामध्ये त्यांचा संबंध आला, नामांतराच्या चळवळी ते होते. नामांतराच्या नंतर त्यांनी त्याच्यावर लेखही लिहिला नामांतर झाल्यावर. म्हणजे त्यांचं सगळं लेखन जरा एकदा वाचा, पुस्तक रूपाने आलेलं, कारण काय ते लोकप्रिय लेखक नाहीत ना, वैचारिक लिहित असले. म्हणजे ललित स्वरूपाचं लिहिलं तरी त्यात धक्के देणारा वैचारिक खूप आहे. त्या आता उल्लेख केला यांनी संचलन करताना त्यांनी आंतरधर्मीय विवाह, त्यांच्या बायकोनं मुस्लिम धर्म स्वीकारावा यासाठी बाप घरात बोलतच नव्हता सुनेशी. याचा संदर्भ जो दिला इतका भावनिक आणि इतका सुंदर आहे की ते कुराणामधला आयता म्हटला की झालं धर्मांतर. बाळ झाल्यानंतर मग त्यांच्या पत्नीला कळालं की एवढंच आयता म्हणावा लागतो. मग त्यांनी त्यांच्या मिसेसने यांना सांगितलं, एवढं जर मला सांगितलं असतं तर पूर्वीच मी आयता म्हटलं असतं आणि त्यामुळे मला अब्बाजान बोलले असते आणि आमचा अधिक संवाद झाला असता. घरातल्या या सगळ्या बाबीपासून ते देशभरातल्या वेगवेगळ्या त्यांचे सगळ्या देशभरातले संदर्भ आहेत त्यांच्या लेखनामध्ये. हे पंजाबमधल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा संदर्भ आहे, कुठं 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 फिरले त्याचा संदर्भ आहे, महाराष्ट्रातले ते संदर्भ येणारच ते महाराष्ट्रात असले. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात त्या आंदोलनाच्या निमित्ताने गेलेले आहेत आणि काम केलेले आहे. सामाजिक कामामध्ये आणि शेतकऱ्याच्या कामामध्ये, शेतकऱ्याच्या कामामध्ये किती कामं करा तुम्ही, म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, फुलेंपासून काम सुरू झालं आणि आता अमर हबीबापर्यंत काम चालू आहे. निष्पत्ती काय झाली? काहीच नाही. निष्पत्ती एकच झाली. फुले म्हणाले होते शेतकरी प्राणत्याग करतील म्हणजे आत्महत्या करतील. आंबेडकरांनी प्रचंड रिसर्च केलं आणि ते रुमाल्या वाटण्याचे आहेत त्याच्यावर बाबासाहेबांनी रिसर्च केले, हे आपल्याला माहीतच नसतं. तिथपासून काम होत आलंय.
ते आजही लोक काम करतायत, परिणाम काय झाला? काहीच नाही. दररोज चार ते पाच आत्मा आत्महत्या प्रगत म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात होतात. महाराष्ट्र प्रगती असं महाराष्ट्रातल्या लोकांचं मत आहे, बाहेरच्यांचं नाही. बिहारवाले लोक म्हणतात आमचा महाराष्ट्र होऊ नये. हे आपण जरा समजून घ्या. उगीचच म्हणू नका की आमचं बिहार करू नका. तेच लोक आपल्याबद्दलची चिंता करतायत, का आपलं काही शिल्लक राहिलेलं नाही. आपण उगी आपला आपापला नेता डोळ्यासमोर ठेवून काहीतरी भंपक विचार करत असतो. याच्या बाहेर येऊन, एका चौकटीच्या बाहेर येऊन काम करायचं असेल तर अमर हबीब सारखा माणूस आपला समोर आदर्श असला पाहिजे. की त्यांनी किती काम केलं पाय रोवून, बरं कुठेही मोठेपणा नाही, मिरवत नाही. त्या प्राध्यापकांना पुढच्या याच्यासाठी रिफ्रेशर कोर्स करावे लागतात. त्या दोन रिफ्रेशर कोर्स मी घेतले. त्यात अमर हबीबला म्हणलं शेतकरी आणि मराठी साहित्य याच्यावर बोला. त्याने मराठी साहित्यावर किती बोलणार आहे मी, माझा अभ्यास काय, मी काय मराठीचा प्राध्यापक थोडासा. म्हणलं तुम्ही फक्त शेतकऱ्यांच्या पुरतं मराठी साहित्याचा वापर करा ना, आम्ही तर चुकीचं मराठी साहित्य शिकवतच आलो आयुष्यभर. ते केशवसुताला आम्ही कवितेचे जनक म्हणालो, आधुनिक कवितेचे. आधुनिक कविता त्यांनी लिहिली, ती मान्यच आहे आम्हाला. पण सावित्रीबाईला काय आम्ही आधुनिक कवितेचे जनक म्हटलं नाही. म्हणजे आम्ही असं चुकीचं शिकवत आलो खूप गोष्टी. अमर हबीबांचं जेव्हा त्या दोन्ही रिफ्रेशर कोर्समध्ये उजळणी वर्गामध्ये व्याख्यान झालं त्यावेळेला अनेक प्राध्यापकांनी येऊन मला सांगितलं ही अशी भाषणं पाहिजे ज्याने जमिनीवर काम केले. त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीनं तुम्ही कोणत्या पद्धतीच्या, आम्ही कोणत्या पद्धतीच्या साहित्याची अपेक्षा करतो यावरती विवेचन केलं. अमर हबीब फार मोठा माणूस आहे, आपल्यातला असल्यामुळे काय आणि आपल्यामध्ये सहज येऊन बसतून गप्पा मारतो म्हणून ते काही लहान माणूस होत नाही, तो मोठाच आहे आणि मोठाच राहणार आहे. त्यामुळं आपण या माणसाचा केलेला सत्कार, त्यातलं खरं सांगायचं तर ते माणूस आहे. आपलं कसं आहे, हा प्राध्यापक आहे, हा पत्रकार आहे, हा डॉक्टर आहे, हा अमुक आहे, माणूस आहे का नाही जरा विचारा कधीतरी. माणूस म्हणून विचारायचं असेल तर अमर हबीब हा महा मराठवाड्यातला एक सर्वोत्तम माणूस आहे, चांगला माणूस आहे, जो सगळ्यांशी संबंध ठेवणे, धर्म जात त्याला आडवं येत नाही. अमर हबीबला कधी जात आणि धर्म आडवाला नाही, ते कुणाशी संवाद साधू शकतात, पुन्हा ते जाऊ शकतात, पुन्हा ते मिसळू शकतात. अशा एका माणसाचा सत्कार शब्दवेदना केला आणि सुरेश पुरीसारख्या एका माणसाच्या नावाचा पुरस्कार, तेही माणूस आहे आणि हेही माणूस आहे, कारण लोकांच्या सुखदुःखाशी संवादी असणारे हे दोघंही आहेत, त्यामुळे तो चांगला पुरस्कार होऊन त्यांचा सत्कार होतोय. अलीकडे पुरस्कार कोणाचे कोणाला मिळतात, पण योग्य पुरस्कारासाठी केलेली निवड आहे. उद्या ही अडचण होणार आहे तुमची सगळ्यांची की अमर हबीब नंतर कोण कोणाला द्यायचा इतका चांगला पुरस्कार, ज्या माणसाने काहीच कुठंच मोह ठेवलेला नाही.
म्हणजे पत्रकार म्हणून जो ठसा असतो लोकांचा वेगवेगळ्या पद्धतीचा, तसं काय अमर हबीबचा ठसा नाही आहे. कुठे कलेक्शन केले, कुठं कुठं कोणाला अडचणीत आणले, कोणाचा गौरव केला, कोणाला ठोकून काढलं, असं पत्रकारिता अमर हबीबने केलेली नाही. त्यामुळे आपण ही गोष्ट सगळ्यांनी समजून घ्यावी की एका योग्य माणसाचा सत्कार झालेला आहे आणि त्यामुळे या दोघांच्या पुढच्या वाटचालीला माझ्या शुभेच्छा देतो, आनंदासह शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो.
सर, आपणास मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी देतो, कारण ही माणसं त्यांच्या विशेषणापेक्षा माणसं आहेत हे या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर लुलेकर सरांनी अधोरेखित केलेलं आहे..